बातमी हाती आली आहे ते म्हणजे राजू शेट्टी यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. बोलताना माझ्याकडून अनावधानानं उल्लेख झाला. माझा मूळ उद्देश हा शहीद जवान आणि वारसांना न्याय देण्याचा होता. कुणीही माझ्या वक्तव्याचं वाईट वाटून घेऊ नका असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. शिवाय माझ्या मनाला जातीयवाद शिवू देखील शकत नाही. मी फुले शाहू आंबेडकरांच्या जडणघडणीतला असून शरद जोशी यांच्या संघटनेचा मला वारसा आहे असं देखील राजू शेट्टी यांनी म्हटलंय.
पाच वर्षे मी गृहमंत्री, पंतप्रधान यांच्याशी पत्रव्यवहार केला. लोकसभेमध्ये सातत्यानं मुद्दा मांडला, परंतु सरकारनं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पुलवामामध्ये जे चव्वेचाळीस जवान शहीद झाले, हे बी एस एफचे आणि सी आर पी एफचे जवान, यांना न्याय मिळावा यासाठी पोटतिडकीनं मी भांडतोय. ते बोलत असताना माझ्याकडून अनावधानानं कोणाचा जर उल्लेख केला असेल तर त्यासाठी माझा मूळ उद्देश हा शहीद झालेल्या जवानांना आणि त्यांच्या वारसांना न्याय देणं हा आहे. त्यामुळं कुणी वाईट वाटून घेऊ नये आणि तरीसुद्धा जर कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर माझा दुखावण्याचा उद्देशच नव्हता, त्यामुळं दिलगिरी व्यक्त करायला मला काही वाटत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.